नमस्कार मित्रांनो, निराधार श्रावणबाळचे पैसे आता थेट खात्यात जाणार आहे. काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये, नवीन अपडेट काय आलेला आहे? कालापव्यय टाळण्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी आदेश दिलेले आहे. जो काही वेळ याच्यामध्ये टाइमपास होत होता तो आता वेळ लागणार नाही. तुम्हाला जे आहे तारखेवरती आता पैसे मिळणार आहे श्रावण बाळ आणि निराधार योजनेचे. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यासारख्या विशेष सहाय्य योजना लाभार्थ्याच्या थेट बँक खात्याशी डी बी टी पैसे जमा करून कालापव्यय टाळावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. मंत्रालयातून विभागीय आयुक्त, तिथून तह जिल्हाधिकारी, मग तिथून तहसीलदार कार्यालय यांच्यामार्फत लाभार्थ्यांना पहिले पैसे दिले जातात. याला बरेच दिवस वाट बघावी लागते. या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी सामाजिक न्याय विभागाच्या शंभर दिवसाच्या आराखड्याच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या आढावा बैठकीत हे निर्देश दिलेले आहे. या लाभार्थ्यांना बँक खात्यात लाडकी बहीण योजनेप्रमाणे थेट पैसे आता जाणार आहे. विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांना मिळण्यासाठी योजनांच्या सध्याच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्यात यावा. शासकीय वसतिगृह इमारतीची आवश्यक दुरुस्ती करण्यात यावी. वसतिगृहात सोयी वेळेत मिळतील याची खात्री करावी. तसेच त्यांनी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन करावी. जात पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन करावी. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी पोर्टल लवकरात लवकर सुरू करावे असे मुख्यमंत्री यांनी म्हणाले. यावेळी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय राज्यमंत्री माधुरी मिसळ, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, पंकज भोयर, इंद्रनील नाईक उपस्थित होते. त्याचप्रमाणे मित्रांनो, सौर कृषी वाहिनीच्या कामाला सुद्धा आता वेग येणार आहे, ते सुद्धा म्हटलेलं आहे. जसं की आता याच्यामध्ये म्हटलं, निराधार आणि श्रावण बाळाचे जे पैसे आहेत ते तुमच्या डी बी टी मार्फत येणार आहे. तुमच्या आधीसुद्धा खात्यामध्येच पैसे येत होते, परंतु ते जे आहे विविध स्तरावरून पास होऊन नंतर मग तहसील कार्यातून तुम्हाला मिळत होते, परंतु आता डी बी टी मार्फत हे डायरेक्टली पैसे तुम्हाला येणार आहे. त्याच्यामुळे जो तुम्हाला वाट बघावी लागत होती ती आता वेळ कमी होणार आहे. तसेच सौर कृषी वाहिनीच्या कामाला वेग. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी हा महाराष्ट्र शासनाचा फ्लॅगशिप कार्यक्रम आहे. या प्रकल्पाचे काम वेगाने सुरू असून प्रकल्प विकासांना येणाऱ्या अडचणी सोडवण्या जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना नियमित आढावा बैठक घ्याव्यात. संदर्भात अहवाल येत्या पंधरा दिवसात मुख्यमंत्री कार्यालयाकडे द्यावा. जलजीवन मिशन योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेत राज्याचा सहभाग अधिक दिसावा. गळती हंगामासाठी ए आयचा वापर करायच्या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे निराधार श्रावणबाळचे जे पैसे आहे आता थेट तुमच्या खात्यामध्ये येणार आहे.